नमस्कार मंडळी, आज आपण कव्हर करणार आहोत मुंबईतला सगळ्यात मोठा भंडारा, तो म्हणजे भांडूपमधला साई भजन सांस्कृतिक मंडळाचा साई भंडारा. सगळ्यात आधी आपण बघणार आहोत भंडाऱ्याच्या आधीच्या दिवसाचे हे नजारे म्हणजेच पूर्वतयारी. तर हे बघा, अ- अतिशय प्रचंड गर्दी इथे लोटत असते, त्यामुळे रांगांसाठी एक पद्धतशीर सुविधा इथे क- करण्यात आलेली आहे. आणि इथे वाजलेत रात्रीचे अकरा आणि सगळ्या आपल्या भगिनी ते घरातली सगळी कामं आवरून आली आहेत साई सेवेसाठी. तर इथे पूर्वतयारीमध्ये सर्व भाज्या चिरून घेणे, कांद्याच्या साली सोलून कांदे रेडी करणे, असे केटरर्ससाठी जी जी मदत लागते ती आपल्या इथल्या सगळ्या भगिनी एक सेवा या रूपामध्ये करत असतात. इथे तुम्ही बघू शकता, ही लहान मुलंसुद्धा आहेत ना, अगदी खारीचा वाटा आपण म्हणतो त्याप्रमाणे त्यांना जसं जमेल झेपेल तशी साई सेवा करण्यात इथे मग्न आहेत.
ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி கற்பகத்தருவி ஸ்ரீ சாயி துவாரகமாயி துனி வளர் ஜோதி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி.
दुसरा दिवस सुरू झाला आहे भंडाऱ्याचा दिवस आणि इथे साईबाबांची मंदिरामध्ये पूजा होऊन भाविक दर्शनासाठी येण्यास सुरुवातसुद्धा झाली आहे. बाराची आरती झाली, साईबाबांना नैवेद्य दाखवला की सुरुवात होते साई भंडाऱ्याची आणि दुपारी बारा ते रात्री अगदी तीन साडेतीन चारसुद्धा वाजतात. इतकी लोकं या भंडाऱ्याला दिवसभर येत असतात. चला आपण एकदा एक झलक मारूया इथे. हे जेवण ऑलरेडी तयार झालेलं आहे आणि काही काही पदार्थ तयार होतात. इथे ही डाळ उकळते, परत पुढे भाजीची तयारी चालू आहे. भाज्या उकडून घेतल्या आहे. मला वाटतं एवढे मोठे मोठे टोप आहेत तर बॅचेसमध्ये जेवण तयार होतं इथे.
ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி கற்பகத்தருவி ஸ்ரீ சாயி துவாரகமாயி துனி வளர் ஜோதி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி கற்பகத்தருவி ஸ்ரீ.
सर्व लोकांना वेळेमध्ये जेवण मिळावं यासाठी प्रत्येक चाळीचाळीमध्ये हा भंडारा केला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता.
ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி சத்குரு சாயி ஸ்ரீ சாயி ஜெய ஜெய சாயி ஜெகம் புகழ் சாயி ஷிரடி வாசா ஸ்ரீ சாயி. ஓம் சாயி ஸ்ரீ சாயி கற்பகத்தருவி ஸ்ரீ சாயி.
तर हे आहे आपलं आचरेकरांचं घर आणि दरवर्षी त्यांच्या घरामध्ये असं सगळं केटर्समधून जेवण येतं आणि ते उत्साहात सगळी अशी मंडळी भंडाऱ्याला वाढपी जेवण वाढतात. हे आहेत आचरेकर. तर आचरेकर ताई, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या घरामध्ये अशी सेवा करायला तुम्हाला मिळते?
आम्ही गेली अठरा वर्ष झाली साई भजनची सेवा करतोय भंडाऱ्याची.
अरे वा,
हा, त्यामुळे आम्हाला छान वाटतं, अशीच आम्ही सेवा करत राहणार.
अरे वा, नक्की नक्की साईबाबा तुम्हाला नक्कीच सेवा करायचे अजून मौके देणार. हा आहे पंकज.
हे हे बघ, यांची घे, यांची पण घे, यांची पण घे,
करून
नाही नाही नाही.
हे पण जेवे सेवेकरी आहेत.
आम्ही सेवा करतोय, आम्हाला ही सेवा करण्यात भरपूर आनंद मिळतो.
का हातभार लावतोयस?
माझा जन्म इथेच झालाय आणि मी आता बाहेर असतो, म्हणजे उत्कर्ष नगरला असतो, भांडुपमध्ये राहतो, पण इथे यायला आवडतं आणि तीन वर्ष इकडे चाळीत काढले, त्याच्यामुळे अजून बरं वाटतं.
बरोबर आहे, कारण बरेच बरेच भांडूपकरची लोक आहेत जी भांडूप सोडून गेली पण भंडाऱ्याला स्पेशली येतात.
तरी पण येतात. हो हो हो. आणि जुनी माणसं भेटतात, ते पण अजून एक आनंद मिळतो त्याच्यामुळे.
न शाबाश, नक्कीच. राऊत काकी ह्या पण इथेच राहतात आणि साई भजनचे भरपूर साईबाबांची सेवा करतात साई भजन मित्रमंडळातून. तर तुम्हाला कसं वाटतं का की सेवा करून?
तुम्ही तुम्ही इथे स्पेशल काम करता, काय काम करता तुम्ही आमच्या रसिकांना सांगाल? लाईन सोडायचं काम करतात. हा, कारण इथे हा कारण इथे कारण इथे खूप गर्दी असते. तर सगळ्यांनी मिळून एकदा बोला प्लीज, ओम साईराम. तर अशाच उत्साहात आणि जल्लोषात इथला साई भंडारा तर पार पडला आहे. आणि मंडळी, असेच छान छान व्हिडिओ आपण नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत भरपूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.